किती दिवसांनी जायचा योग आलाय काय सांगू. रोहित शेट आउट ऑफ टर्न होते म्हणून मग एकटा चालतो भावाकडं. पुतण्याला आत्तापासून ओळख दिली तर कुठं पुढे जाऊन ओळख दिली ना. लाईट गेली म्हणून शेटची झोप नव्हती झाली, तरी पण हसून इज्जत दिली बरं का त्यांनी. वातावरण तापायला लागले म्हणून देवाने वरच्या सेक्शनचा फॅन काढून काउंटरला लावून घेतला. गरमीच्या सीझनची एक चांगली गोष्ट म्हणजे Aamras. बरोबर आयडिया आली असेल तुम्हाला. आता आपल्याकडे पण मिळणार आहे Aamras थाळी. त्यामध्ये मटर पनीर सोबत पिवळा बटाटा, दाल राईस शिवाय जेवण आणि थाळी दोन्ही अपूर्ण आहेत. पाच पुरी आणि सगळ्यांचा आवडता Aamras. राहुल शेटला Aamras थाळीचा ब्रँड अँबॅसेडर केलाय म्हणून ट्रायल पण त्यांच्यावरच घेतली. आणि हे तर ऐकावंच लागणार आहे.
यायलाच लागतंय, यायलाच लागतंय. Aamras थाळी खायला रामकृष्ण प्युअर व्हेजला यायलाच लागतंय.
आमचे खास जोडीदार ऋत्विन शेठ खराबे आता जबाबदार व्यक्ती झालेत. त्यांच्याच साखरपुड्याला गेलतो. सात वर्ष आधी चारशे रुपये पेमेंटच्या इव्हेंटला ऑडी घेऊन येणारा पोरगा नवरदेव झालाय. नियोजन एकदम जंगी आणि फर्स्ट क्लास झालं. खूप सारा मित्रपरिवार आला होता. Aamras जिरवून शेटनी स्टार्टरवर दणका द्यायचं ठरवलं होतं. नेहमी लग्न म्हणलं की कामं करणारे आम्ही असं बसून जेव्हा एन्जॉय करतो ना तेव्हा आम्हाला चुकल्यासारखं वाटतं. मजा आली आणि ऑल the best ऋत्विन शेठ. सगळी कामं उरकून हॉटेलला गेलो तेव्हा प्रसन्न झालं एकदम. अशा गर्दीने स्वागत झालं की छानच वाटणार ना. चला भेटूयात पुन्हा, तोवर फॉलो करायला विसरू नका.